हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. आणि सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. आणि आज आहे ना मैत्रिणींनो, आज शनिवार आहे आणि इव्हनिंगपासून मी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान असे दोन ड्रेसेस जे ते शेअर करणार आहे. कॉटनचे ड्रेस आहे. आता तुम्ही म्हणाल की मागच्या व्हिडिओतही तुम्ही दोन ड्रेसेस जे ते शेअर केले आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा. तर ॲक्च्युली हे दोन्ही ड्रेस, ते मागचे दोन ड्रेस किंवा आता जे शेअर करणार आहे ते दोन ड्रेस हे खूप छान आणि कॉटनचे मस्त फिटिंग असलेले असे ड्रेस होते, त्यामुळे मी ते तुमच्यासोबत शेअर करत होते. आणि माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या मला व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकला किंवा इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला सुद्धा मला मेसेज करून सांगत असता की ताई तुम्ही जे ड्रेस घेता ते कुठून घेता, कितीला परचेस केले काय ते विचारत असता. त्यामुळे मग मी म्हटलं असं सगळ्यांना वेगळं सांगण्यापेक्षा डायरेक्टली आपण व्हिडिओमधनंच आपल्या सगळ्या मैत्रिणींना जे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या ड्रेस जे मी घेतलेले त्याची लिंकही देईल आणि ड्रेस कसे आहे, काय आहे, केवढ्याला मी घेतले तर तेही मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या वेळेला 2 महिन्यापूर्वी दीदी, माझी मोठी मुलगी दीदी तनिष्का हॉस्टेलला राहायला गेली, त्यावेळेला तिची सगळी तयारी मी कशी करून दिली काय ते तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याचबरोबर आज शनिवार आहे आणि ती घरी येणार आहे, तर ती आता घरी आलेली, म्हणजे जवळजवळ 1 वाजताच ती घरी आलेली होती. पण घरी आल्यानंतर आता जवळजवळ 15 दिवसानंतर ती घरी आली ना, तर मग तिचं जेवणाची व्यवस्थित सोय ठेवा, म्हणजे व्यवस्थित करायला लागतं. त्यानंतर ती स्वतःचं स्किन केअर वगैरे करते ना, तर ती आता जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं, थोडंसं रेस्ट केलं आणि आता ती जे ती तिचं स्किन केअर करते. कारण की बऱ्यापैकी मुलांना काय होतं, माझी छोटी मुलगीही आणि मोठी मुलगीही, त्यांना ना सकाळी सकाळी लवकर जायचं असतं, सकाळी खूप धावपळ असते, अभ्यास करायचा असतो. सो त्यांना सकाळी केस धुवायला किंवा स्किन केअर काही फॉलो करायला मिळत नाही.
तर त्यांची सवय, पहिल्यापासूनची सवय कशी आहे की स्कूलमधनं आल्यानंतर 3 वाजता व्यवस्थित आंघोळ करणे, केस धुवायचे असेल तर केस धुवून घेणे, काही स्किन केअर करायचं असेल तर ते स्किन केअर करून घेतात. तर आज दोघीही मुलींनी जे ते केसांना जो आहे तो हेअर मास्कही लावला आणि फेस मास्कही लावला आणि त्यांचं बाकीचं जे स्किन केअर आहे तेही केलं. तर तेच ती आत्ता करते, तिने फेस मास्क लावलेला आहे आणि तिचं ते फेस मास्क लावून झाल्यानंतर थोड्या वेळाने मी तुम्हाला भेटवेलच. आणि आता मी एवढं आवरून सावरून कुठे चाललेली आहे, तर आज मी खूप दिवसानंतर साडी वेअर केलेली आहे. बाहेर जायचे, थोडंसं काम आहे, ते काम करून येणार आहे. म्हटलं त्या अगोदर आपण आपल्या मैत्रिणींना जे ते ड्रेस कसे आहे काय आहे ते दाखवून देऊया. तर मी जे ड्रेस घेतलेले आहे त्याचा ट्राय ऑन पार्ट जो आहे तुम्ही ह्या साईडला एकीकडे लावून देईल, एक छोटीशी क्लिप काढेल मी. आणि ड्रेस आत्ता मी तुम्हाला दाखवते की ड्रेस कशी आहे काय आहे ते. खूप छान अफोर्डेबल प्राईसमध्ये आत्ता सध्या मिशोवरती सेल चालू आहे, तर त्या सेलमध्ये मी हे दोन्ही ड्रेस घेतलेले आहे आणि खूप छान असे आहे. एक ड्रेस जो आहे तो विथ ओढणी आहे आणि एक ड्रेस जो आहे तो विदाऊट ओढणी आहे. पण फॅब्रिक जे ते खूप छान आहे. 400 रुपयामध्ये मला तो ड्रेस पडलेला आहे आणि आता एवढ्या 2-3 दिवसातलीच माझी ते परचेस केलेले ड्रेस आहे. सो त्याची लिंक मी तुम्हाला देईल आणि मी ज्या भावात घेतलेले, ज्या प्राईसमध्ये परचेस केलेले त्याच प्राईसमध्ये तुम्ही सुद्धा परचेस करू शकाल, कारण की आता सध्या सेल चालू आहे मिशोवरती. तर चला मी तुम्हाला ड्रेस दाखवते कोणते आहे काय आहे ते. तर हे बघा, कबर्डमध्ये मी ठेवलेले होते. तर हे ते दोन ड्रेस आहे. कॅमेऱ्यामध्ये हा जो कलर आहे ना हा ग्रीन येतोय, पण हा थोडासा डार्क नेव्ही ब्लूमध्ये येतो, सॉरी स्काय ब्लूमध्ये येतो, हा नेव्ही ब्लू आहे. आणि एक जो आहे तो व्हाईट घेतलेला आहे आणि आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे हा ड्रेस. बऱ्यापैकी जे सेलिब्रिटी आहे ना त्यांनी सुद्धा अशा प्रकारे ड्रेस घातलेले. ऑफकोर्स हा जो आहे सेलिब्रिटींनी जे घातलेले असते ते ओरिजिनल ड्रेस असतात आणि हे जे आहे त्या ड्रेसची रिप्लिका असतात, स्वस्तमध्ये बनवलेले, स्वस्त फॅब्रिकमध्ये बनवलेले हे त्याच ड्रेसचे रिप्लिका असतात, पण सेम टू सेम त्याच ड्रेससारख्या दिसतात आणि तोच इफेक्ट देतात. आणि व्हिडिओमध्ये मी ना एवढं खास दिसत नसेल, मी फक्त माझा बेस्ट मेकअप जो आहे तो केलेला आहे, तोही अगदी लाईट वेट मेकअप मी करत असते, BB cream use करते आणि जी आपली कॉम्पॅक्ट पावडर असते ना ती लावलेली आहे, पण लिपस्टिक लावलेली नाही आहे, त्यामुळे एवढं असं व्यवस्थित दिसत नाही आहे. फक्त लिपस्टिक न लावण्याचं म्हणजे लावल्यामुळं असं दिसते. आणि सगळ्यांना मैत्रिणींना तर माहितीच असेल, पण मला सांगावं असं वाटतं इथे की आपल्या मेकअपमध्ये ना सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा रोल जो आहे ते लिपस्टिक आपली प्ले करत असते. आपण पूर्ण मेकअप केला ना तरी आपला लुक एवढा खास दिसत नाही, उठून दिसत नाही. ज्या वेळेला आपण ओठांवरती लिपस्टिक अप्लाय करू ना त्यावेळेलाच आपला पूर्ण मेकअप लुक जो येतो एकदम छान असा भरून दिसून येतो. तर आपल्या म्हणजे सांगायचं मला असं होतं की पूर्ण मेकअपमध्ये जे ते एक नंबर हिरो आणि हिरो नाही हिरोईन जे मेकअप प्रोडक्ट असतं ना ते म्हणजे लिपस्टिक असतं. तर लिपस्टिकशिवाय आपला मेकअप जो आहे तो पूर्ण होऊ शकत नाही. आणि मला अजून लिपस्टिक जी ती अप्लाय करायची, पण मी म्हटलं अगोदर तिकडे चहा ठेवलेला आहे, आमच्या तिघींची मस्त टी पार्टी होणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला हे ड्रेस जे ते घेतलेले ते दाखवणार आहे. आणि इकडे साईडला माझ्या मैत्रिणी विचारतीलच हे काय आहे, तर हे मी ज्वेलरी ऑर्गनाईज करण्यासाठी कपाटाला हे ऑर्गनायझर लावलेलं आहे. आणि अशा पद्धतीने माझं कपाट जे ते नेहमी ऑर्गनाईज असतं. तर इथे सगळे माझे ओढणीवाले ड्रेस वरती ठेवलेले. एखाद्या वेळेला ना मी माझ्या वॉर्डरोबचं तुम्हाला टूर देईल, कशा आहे काय आहे, मी कसं आवरून ठेवते. तर सगळे असे जे पंजाबी ड्रेस वगैरे आहे ना, ट्रेडिशनल ड्रेस, ते ह्या कपाटात मी ठेवलेले. आणि त्या कपाटामध्ये माझ्या सगळ्या साड्या ठेवलेल्या असतात, त्याही नीटनेटक्या व्यवस्थित ठेवलेल्या असतात. पण आता मला थोडंसं बाहेर जाण्याची घाई आहे, त्यामुळे मी जाऊन येते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये पुढं जाण्या अगोदर मी तनिष्काची तयारी कशी करून दिली होती, तिची बॅग पॅकिंग कशी केली ते इथे तुम्हाला दाखवत आहे. आणि तिची संपूर्ण जी शॉपिंग आहे ना, तिच्यासोबत मला काय काय सामान द्यायचं आहे ते सगळं जे ते मी डीमार्टमधनं शॉपिंग केलेली आहे. तनिष्का जी आहे ती आता हॉस्टेलला जाणार आहे, तर ती हॉस्टेलला जाणार आहे, तर तिची त्यासाठीची सगळी खरेदी जी ती आमची चालू आहे. आणि खरेदी आता आमची पूर्ण झालेली आहे. काही कपडे मी तिचे ऑनलाईन मागवलेले आहे आणि काही जे ते ऑफलाईन डीमार्ट किंवा लोकल मार्केटमधनं घेतलेले आहे. कपडे काय घेतले ते नाही दाखवणार, कारण की दुपारी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे प्रेस वगैरे करून सगळे कपडे आता रेडी करून ठेवलेले आहे. उद्या परवा तिला मला सोडवायला देखील जायला लागेल. तर त्या अगोदर आता तिला जवळ काही खाण्यापिण्यासाठीच्या वस्तू, त्यानंतर क्लिप, बो वगैरे, क्लचर वगैरे लागतात ते, पुन्हा तिला उपवास वगैरे असतात, गुरुवारचे उपवास, तर त्यासाठीचं तिचं सगळं सामान जे ते ते मला आणायचं होतं. त्याचबरोबर हॉस्टेलला गेल्यानंतर आपल्याला आपली आपली बाटली संग ठेवायला लागते, मग वगैरे ठेवायला लागतं, ज्या बेसिक गरजेच्या गोष्टी असतात त्या आपल्याला आपल्यासोबत ठेवायला लागतात. आपल्या परिवारातून एखादी आपल्या मैत्रिणीची मुलगी किंवा भाऊ किंवा बहीण कुणी जर जाणार असलं हॉस्टेलला तर त्यांना सुद्धा थोडासा हा व्हिडिओ जो तो हेल्पफुल असेल, त्याकरता मी तुमच्यासोबत ही सगळी शॉपिंग जी ती माझी शेअर करते आहे. तनिष्काला उपवास सुद्धा असतो, तर तिच्या उपवासाच्या हिशोबाने मी हे जे पॅकेट तुम्हाला दिसतंय ना, तर हल्दीराम चिवड्याचे पॅकेट, हे गोड चिवडा आहे, त्यानंतर हा तिखट चिवडा आहे आणि हा फक्त खारा चिवडा आहे. तर हे 3 चिवड्याचे पॅकेट आहे ना ते एकत्र केले की जवळजवळ 1 किलो चिवडा तयार होतो. तर भरपूर दिवस तिला ते जाईल. तर तिन्ही चिवडे एकत्र करून आणि हा एक चिवडा तर 1 किलोलाही जास्त होईल. तर हे एकत्र करून तिला आवडतोही आणि ती खाऊनही घेईल. आणि हॉस्टेलला आहे ना उपवासाची काही त्यांची रिक्वायरमेंट नाहीये, त्यामुळे मग मला उपवासाचे बरेचसे पदार्थ तिला द्यावे लागणार आहे, कारण की दिवसभर तिला स्टडीही करायचा आणि उपवासही करायला लागेल. तर भूक लागली म्हणजे आपण बेचैनच होऊन जातो. त्याकरता मग मी ना उपवासाचे चिवड्याचे पॅकेट देते. जास्तीत जास्त म्हणजे 2-2 पॅकेट उचललेले आहे पाव पाव किलोचे. तर टोटल 1.5-1 किलो सगळा चिवडा आहे. तर हे पॅकेट मी तिच्या सोबत देणार आहे. त्यातले यातले एक पॅकेट तिला देईल आणि एक पॅकेट जे ते घरच्यासाठी आणलेले आहे. तर हा चिवडा आणलेला आहे आणि तिखट चिवडे हे आणलेले हे उपवासाचे. त्यानंतर असंच तिला मंचिंगसाठी हे वेफर्स आणलेले आहे. तर हेही हे उपवासाचे नाही, रेग्युलर तिला खाण्यासाठी. तर याचे हे 2 पॅकेट आणलेले आहे. त्यानंतर ओरिओ बिस्किटचे 2 पॅकेट आणलेले आहे. तर हेही तिला पाहिजे होते. हे शक्यतो मला ओरिओ बिस्किट नाही आवडत, पण ह्यावेळेला तिने नाही ऐकलं, त्यामुळे मग एक पुडा मी तो ओरिओ बिस्किटचा ठेवलेला आहे. त्यानंतर एक मूग डाळचं पॅकेट ठेवलेलं आहे. हे सगळं जे आणलेलं आहे ना तिला 1 महिना 1.5 महिना पुरेल ह्या हिशोबाने मी आणलेलं आहे सगळं सामान. त्यानंतर हे डार्क फॅन्टसीचं एक यातले अर्धे बिस्किट तिला देणार आहे आणि अर्धे जे ते घरी मुलांना ठेवणार आहे. त्यानंतर हे डार्क फॅन्टसीचे चॉकोबाईट असतात ना ते घेतलेले आहे 2 पुढे, एक वर एक फ्री होता त्यामुळे 2 घेतले. हे आणलेले. त्यानंतर बिस्किटमध्ये ना मी चहा सोबत किंवा कॉफी सोबत खाण्यासाठी तिला हे हॅपी हॅपीचे छोटे बिस्किट पुडे आणलेले, हे 1 डझन आणलेले, जेणेकरून तिला जेव्हाही चहा घेईल ना, चहा काय होतो शक्यतो त्यांचा 6च्या नंतर चहा होतो पहाटे, तर चहा जे ते तसाच उपाशी पोटी नाही घेऊ म्हणून चहा सोबत खाण्यासाठी हे बऱ्यापैकी आम्हाला ॲलर्जीचा त्रास जास्त आहे. कुठली एखादी वस्तू जी आम्हाला ॲलर्जिक आहे ती आमच्या संपर्कात आली की आम्हाला सर्दी आणि खोकला बऱ्यापैकी मलाही आणि माझ्या तिन्ही मुलांनाही होतो. त्यामुळे मग मी तिच्यासाठी एक झंडूबामची बाटली घेतलेली. त्यानंतर डोकं दुखत असताना हे रोलॉनचं सवय आहे, त्यामुळे मग मी एक एक ते पॅकेट घेतलेले आहे. त्यानंतर तिचे केस जे ते खूप दाट आहे, त्यामुळे मग तिला क्लिनिक प्लसचा शॅम्पू लागतो. सो क्लिनिक प्लस शॅम्पूचा एक पाऊच एका वेळेला यूज करेल या हिशोबाने पाऊच घेतलेले आहे. त्यानंतर पेप्सोडेंटची ही कोलगेट घेतलेली आहे. त्यानंतर तिथे जे आम्ही हॉस्टेल घेतलेलं आहे ना तिच्यासाठी, तिथल्या मेसमध्ये ना जो पेपर कप असतो ना त्यामध्ये चहा दिला जातो, तर आम्हाला ते नको होतं, त्याकरता आम्ही हा आतून स्टीलचा असलेला हा कप घेतलेला आहे. वेळेला भाजी आपली आवडीची नसते, तर त्याकरता सगळ्याच मुलींनी बऱ्यापैकी घेतलेले आहे. मी तिच्या बरोबर ज्या मुली आहे ना त्यांना बघितलं होतं. तर एक हे चॉकलेट चॉको बटर घेतलेलं आहे, एक पीनट बटर घेतलेलं आहे. त्यानंतर ही 1.5 किलोची जवळजवळ 1.5 किलोचं हे जॅमचा डब्बा आहे, तो घेतलेला आहे. त्यानंतर व्हॅसलिन घेतलेला आहे, body lotion, Vaseline body lotion. आणि हिमालयाचा तिच्यासाठी हा जो फेसवॉश आहे ना, ऑइल कंट्रोल करतो आणि तिची ऑइली स्किन आहे, त्यामुळे मग हा हिमालयाचा फेसवॉश घेतलेला आहे, लेमन फ्रेग्रन्सवाला. त्यानंतर आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे कॅन्डल डस्टिंग पावडर तर ही एक घेतलेली आहे. रेग्युलर यूजसाठी हा हिमालयाचा जेलचा जो ॲलोवेरा जेलवाला जो असतो ना, तो फेसवॉश घेतलेला आहे. आणि हा फक्त आपल्याला 2 दिवसातून संध्याकाळी एकदा लावायचा असतो, तर हा थोडासा स्क्रबही होतो त्याच्याने, त्यामुळे मग हा घेतला. किंवा रोजही संध्याकाळी एक टाइम यूज केला तरी चालेल, त्या हिशोबाने हे दोन्ही वेगवेगळे फेसवॉश घेतलेले. त्यानंतर लोटसची सनस्क्रीन घेतलेली आहे आणि लॅक्टोचं तिच्यासाठी जे मॉइश्चरायझर असतं ना, ते ऑइल कंट्रोल म्हणजे ऑइली स्किनसाठी आहे ते, तर ऑइल कंट्रोल करण्यासाठी ना ऑइली स्किनचं, तर ते तिला बेस्ट आहे, तर ते घेतलेलं आहे, तेही मी ऑनलाईन मागवलं. त्यानंतर मी तिन्ही मुलांना ही हिमालयाचीच जी बेबी पावडर असते ना, ती यूज करते, तर ह्याचा ह्या मोठा पुडा घेतलेला आहे. त्यानंतर तिला हे रबर बँड पाहिजे होती, ही घेतलेली आहे. आणि दोघी मुलींना ह्या कॅप घेतलेल्या आहे समरमधल्या, तर ह्या घेतलेल्या आहे. त्यानंतर टॉवेल घेतलेला आहे, बाथकोट घेतलेला आहे तिला, तो मी ऑनलाईन मागवलेला आहे, तर बाथकोट आहे. त्यानंतर हा एक टॉवेल सुद्धा मी तिला देणार आहे, भरपूर मोठा असा टॉवेल आहे आणि पटकन वाळेल ह्या हिशोबाने पातळ मधला घेतलेला आहे. तर एक हा टॉवेल घेतला. चिवडे बनवून देणार आहे, तर पाव पाव किलोचे हे 2 चिवड्याचे पॅकेट घेतले, हे मी उद्या रेडी करणार आहे, ते तुमच्यासोबतही शेअर करेन. ना मी मुलींना देते लिपस्टिक वगैरे एखाद्या वेळेला अलाव करते, नाही तर रेग्युलर मुलींना लिपस्टिक वगैरे अलाव केलेलं नाहीये. तर त्यांना हे व्हॅसलिन जे आहे ना तेच ओठांना लावत्या, तर छोटीवाली व्हॅसलिनची एक डब्बी घेतलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी लावण्यासाठी तिला नाईट क्रीम ही ॲलोवेराचं हिमालयाचं ॲलोवेरा जेल देते ते घेतलेलं आहे. डवचे शॅम्पू सुद्धा घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने मी तनिष्काची जी ती हॉस्टेलची सगळी तयारी करून दिली आणि 2 महिन्यापूर्वीच ती 2 ते 3 महिने झाले आता जवळजवळ ती आता हॉस्टेलला राहती आहे. आणि आज आता आपण आपल्या ह्या व्लॉगवर येऊया. मी व्लॉग हा स्टार्ट केलेला आहे. तर तिच्या सगळ्या ज्या गरजेच्या गोष्टी होत्या त्या आपल्याला जे ते तिच्यासोबत द्यायच्या असत्या, तर त्या सगळ्या मी तिला त्या डीमार्टमधनं शॉपिंग करून दिली होती. काही तिचे कपडे जे ते ऑनलाईन मागवलेले होते आणि काही गोष्टी ज्या त्या घरातनं सुद्धा आपल्याला द्यायला लागत्या मुलांना, जसं काही ते इन्स्टंटली लगेचची लगेच करून त्यांना घेता येईल ह्या हिशोबाने. तर त्यात मी चहा मसाला किंवा रेडीमेड जसं कॉफीचं मिक्स असतं ना तसं होममेड कॉफीचं मिक्स दिलेलं आहे आणि बाकीचे घरगुती चिवडे वगैरे बनवून दिले. तर त्याच्या रेसिपीही मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की तिचंच आता चालू होतं की मम्मी आता तू कंटिन्यू यूट्यूबचं तुझं काम चालू कर. सो या पद्धतीने आता सगळं चालू आहे. इकडे मी चहा ठेवलेला आहे. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर इथे दीदी आलेली आहे आणि आता जवळजवळ 2-3 महिन्यापासून ती हॉस्टेलला राहते आणि तिला मस्त सवय पण लागलेली. आता ती तिथलं जेवणही तिला व्यवस्थित जातं. फक्त एक प्रॉब्लेम येतो की मेसचं जेवण जे आहे ते जास्त तेलकट राहतं किंवा एखाद्या वेळेस भाजी आवडत नाही, हे प्रॉब्लेम होता. पण आता ती तिथे सेट झालेली आहे आणि तीही सेट झाली आणि मीही सेट झाली. मलाही आता म्हणजे आठवण तर ही येतीच नाही असं नाही, पण मग एक समजून घेतलं मीही की आता त्यांना त्यांच्या शिक्षणानिमित्ताने बाहेर जे ते जावंच लागणार आहे. तर दीदी तुला कसं वाटतंय हॉस्टेलला गेल्यापासून?
घरची आठवण येते, but for study purpose we must.
घरची काय आठवण येते?
जेव्हा बी आपण मीन्स काही गोष्टी आपल्याला ज्या लागतात ऐन टायमावर ते आई देते आणून आणि खूपशा टायमिंग वेळ येते.
आणि आमची बऱ्यापैकी अशी सवय होती की ह्या टायमिंगला ना आम्ही घरी असलो ना, संडे, सॅटर्डे संडे किंवा सुट्टीच्या दिवशी आम्ही 3 कॅटीज मिळून ना आमचा मी टाइम जो तो स्पेंड करायचो. म्हणजे आमचं स्किन केअर करणं किंवा एकत्र मिळून कॉफी घेणं, चहा घेणं किंवा एकत्र मिळून आपलं मिल्कशेक वगैरे केला, म्हणजे एकत्र मिळून बसून करणं, हे असं करायचं. तर आम्हाला एकमेकींची इतकी सवय आहे ना की तिलाही ते करमत नव्हतं आणि मलाही करमत नव्हतं. आणि अशा एखाद्या वेळेला आम्ही काय करतो की वाटलं ना वेळ आहे ना तर आमचं स्वतःचा मी टाइम तर घालवतोच, पण एकमेकीचे जे असे किस्से असतात ना, मी माझ्या छोट्यापणीचे, त्या त्यांच्या कॉलेजमधले किस्से सांगता आणि मग आमचा त्यात कसा टाइम निघून जातो ना ते आम्हाला कळत नाही. म्हणजे आम्ही मूवी बघण्यापेक्षा बी ना जास्त आमच्या तिघींमध्ये टाइम घालवण्याचा जास्त प्रयत्न करत असतो. तर आता बऱ्यापैकी आम्हाला सवय झालेली आहे. पण ह्या वेळेला ना तनिष्का आली ना तर मी एवढं खास काही केलेलं नव्हतं. आज ना ती आमच्याकडे डुबुकवडा म्हणतात, काळा रस्सा भाजी असते ना, त्यामध्ये डुबुकवडे सोडून ती भाजी केलेली होती, मटकीची भाजी केलेली होती, साध्या ज्वारीच्या भाकरी केलेल्या होत्या. तर ह्यावेळेस तिला काही टेस्टी असं खायला नाही मिळणार, कारण की 2 दिवस ना थोडंसं काम असणार आहे तिच्या पप्पा मागेही आणि माझ्या मागेही. सो त्यामुळे त्याच कामासाठी मी बाहेर चाललेली आहे. त्यामुळे मग ह्या वेळेला थोडंसं पाहुणचार होणार नाही पाहुण्यांचा. तरी पण मी उद्या बघेल, उद्या मला थोडासा वेळ मिळेल तर मी त्यावेळेला काही ना काही करणार आहे. आणि हो, मला तुम्हाला हे दाखवायचं होतं, तर पूर्ण उन्हाळ्यामध्ये ना आम्ही हे गोंद कतिरा, I don't know हे सरळ येत असेल की नाही व्हिडिओमध्ये, तर ते मी यूज केलं आहे. जर समजा कोणाला पोटामध्ये आग पडणं किंवा आग होणं, उष्णतेचा खूप त्रास असेल ना, तर त्यांनी ना हे गोंद कतिरा नक्की घ्यायचंय उन्हाळ्यामध्ये. तर हे ना डिंक असतं, पण आपण जसं हिवाळ्यामध्ये डिंक खातो ना तर ते आपल्या शरीराला गरमी देतं, तसं हेही डिंक आहे, पण हे ना आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं काम करतं. तर हे कसं मी कसं करते ते मी तुम्हाला दाखवते आणि असंच करायचं असतं. तर आपल्याला ना हे अशा प्रकारे हे गोंद कतिरा असतं, हे बघा या पद्धतीने आपलं जसं डिंक असतं ना खाण्याचं हिवाळ्यातलं तसंच असतं, पण हे जे आहे ना अशा पद्धतीनं असे छोटे छोटे तुकडे आहे हे, हे बघा असे. तर हे डिंक आहे, हे आपल्याला फक्त एक चमचाभर, पण ते खूप मोठं होतं, एक चमचा जर टाकला ना तर मी मागच्या वेळेला ना ह्या कपामध्ये बाउलमध्येच मी टाकलं होतं, तर एकदा ह्या कपामध्ये टाकलं ना एक चमचा भरून, हा पोह्याचा चमचा आहे ना, हे भरून हा हे गोंद कतिरा मी एवढ्या पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं. शक्यतो हे रात्री जे ना एक चमचा गोंद कतिरा एक ग्लास पाण्यामध्ये सुद्धा आपण भिजून आणि फ्रीजला ठेवून द्यायचे, म्हणजे त्याला वास लागत नाही, वरती असं उबटल्यासारखं होत नाही आणि व्यवस्थित आपलं ते भिजून होतं. तर या पद्धतीने आपल्याला आदल्या दिवशी रात्री जे ते गोंद कतिरा पाण्यामध्ये भिजून ठेवायचे आणि फ्रीजला लावायचे आणि दुसऱ्या दिवशी कुठल्याही लिंबू सरबत म्हणा किंवा ज्यूस म्हणा किंवा तुम्ही जे लिक्विड फॉर्ममध्ये लिक्विड घेत असाल ना त्यामध्ये टाकून आपल्याला हे घ्यायचे. हे आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं काम करतं आणि हे फक्त आपल्याला गरमीमध्येच घ्यायचं असतं. तर मी हे मागवलेलं आहे आणि हे बघा पूर्ण अर्ध पॅकेट झालेलं आहे. तर आम्ही हे उन्हाळ्यामध्ये घेत होतो कारण खूप उष्णतेचा त्रास होत होता, गरमी खूप होत होती ना, आणि याच्याने खरं सांगते खूप फरक पडला आम्हाला. तर मी त्यामुळे तुम्हाला हे दाखवलं. जर कोणाला उष्णतेचा त्रास होत असेल ना तर त्यांनी नक्कीच हे प्रोडक्ट जे ते उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये नाही ट्राय करायचे, उन्हाळ्यामध्ये ट्राय करायचे. तर हे बघा इथे हे मी दाखवते आणि साईडला जे ते याचं हे पॅकेट जे आहे ना याची मी इमेज लावून देईल, तुम्ही ती बघा आणि म्हणजे तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घेता येईल जर समजा घ्यायचा असेल तर. तर उष्णतेला रामबाण असा उपाय आहे हा. तर ते आता मला सुद्धा भिजत घालायचं होतं, त्याकरताच मी काढलेलं आहे, कारण संध्याकाळी मला उशीर होतो की काय मला माहित नाही, सो मी ते आत्ताच भिजत टाकते. तर हे बघा एक चमच्यालाही मी कमी घेतलेले आहे, हे बघा एवढं. आणि यात आपल्याला आपलं नॉर्मल जे पाणी आहे ना ते टाकून फ्रीजला लावून द्यायचे, म्हणजे मग ते मस्त हे डिंक जे ते फुलून येतं आणि त्यानंतर आपण ते दुसऱ्या दिवशी यूज करू शकतो. तर आता हे एवढं एकदम तळालं आहे बघा, दिसत पण नाही. हे उद्या सकाळी जर बघितलं ना एवढा कप भरलेला असेल तर उद्याही मी तुम्हाला दाखवेल हे कसं झालेलं आहे आणि मी कशातनं घेते तेही तुम्हाला दाखवेल.
तर हे बघा मैत्रिणींनो, हे माझं पूर्ण साडीवरचा लुक आहे. तर खूप छान अशी चापून चोपून ही साडी बसलेली आहे. मस्त ही साडी नेसली, यावर हे एक छोटंसं पेंडलवालं मंगळसूत्र घातलेलं आहे. आणि मिस्टरांनी जे ते मला आमच्या मॅरेज ॲनिव्हर्सरीला हे लॉकेट जे ते गिफ्ट केलेलं आहे. तर हे त्यांनी इंस्टाग्रामवर बघितलं होतं, तर यांनी आमच्या नावाचं बनवून घेतलेलं आहे, योगेश आणि प्रीती. तर हे घातलेलं आहे. एकदम छोटेसे कानातले, एकदम सोबर लुक क्रिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जास्त बटबटीत नाही, सोबर आणि मस्त असा लुक येतो अशा पद्धतीने. आणि हे माझं यावेळेस शिवलेलं नवीन ब्लाऊज अशा पद्धतीने आहे. म्हटलं चला आपल्या मैत्रिणींबरोबर हेही आपण शेअर करूया. तर चला आता मी पटकन चहा घेते आणि तुम्हाला ड्रेसेस दाखवते. तर मैत्रिणींनो पटकन चहा घेतला आणि आता थोडीशी घाई झालेली आहे, तर मग म्हटलं पटकन मी तुम्हाला ड्रेस दाखवून देते. आणि ड्रेसचा ट्राय ऑन पार्ट जो आहे तो मी आता हे ड्रेस दाखवत असताना तुम्हाला इकडे साईडला दिसेल. तर ह्या पद्धतीचे ड्रेस आहे, खूप छान असे हे ड्रेस आहे. आणि 400 रुपयाला मला 425 रुपयाला हे पडलेले आहे. तर खूप छान वाटले मला, प्युअर कॉटनचे आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत आपण शेअर करूया. मस्त असे कॉटनचे हे ड्रेस आहे, हे बघा. आणि कॉटनचे ड्रेस घेत असताना नेहमी एक टिप मी तुम्हाला देत असते, ती लक्षात ठेवण्यासारखी टिप असते. तर मला XXL dress जो आहे तो व्यवस्थित येऊन जातो, सैल वगैरे येतो, व्यवस्थित येतो. आणि मला जे ते कपडे एकदम सैल घालण्याची सवय आहे, खूप टाईट असे कपडे मी नाही घालू शकत, कारण माझं सिझेरियन ही झालेलं आहे, सी सेक्शनही झालेलं आहे. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी टाईट कपडे जे ते सूट होत नाही, सूट होण्यापेक्षा सहन होत नाही, एकदम असं गुदमरल्यासारखं होतं. सो मी बऱ्यापैकी सैल असे कपडे घालत असते आणि कॉटनचे कपडे घालण्याचा प्रयत्न करते. तर हा कॉटनचाच ड्रेस आहे. तर कुठल्याही प्रकारचा आपल्याला कॉटनचा ड्रेस घेत असताना ना, तर मी काय करते, हा 3XL मी घेतलेला आहे. हा थोडासा आकसला, धुतल्यानंतर ना आकसला जातो, त्यामुळे आपल्याला घेताना एक साईज जी आहे ते एक्स्ट्रा घ्यायची, जास्त वाली घ्यायची आहे. आणि मग तो धुवून मिठाच्या पाण्यात भिजत घालायचा एक तासभर आणि त्यानंतर धुवायचा, वाळत घालायचा आणि मग यूज करायला घ्यायचा. म्हणजे तो व्यवस्थित फिटिंगमध्ये आपल्याला येतो, फिटिंग सुद्धा करण्याची गरज पडत नाही. तर ही एक टिप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मस्त अशी ही रोजचे रोजेस आहे, मोठे मोठे रोजेस, व्हाईट कलरचा ड्रेस आहे, त्यावर रेड कलरचे रोजेस त्याच्यावर आहे या ड्रेसवर. आणि हे अशी छोट मोत्याचे डिझाईन केलेली आहे आणि या पद्धतीने गळा आहे, 3/4ची स्लीव्ज आहे, मस्त असे चेक्सवाले चेक्स आहे याचे आणि जास्त मोठे नाहीये. हे ए लाईनचे ड्रेस नाही घेतलेले मी, काल जे दाखवलेले ना ते दोन्ही ड्रेस जे ते ए लाईनचे होते, पूर्ण इथनं कट होता त्याला आणि यांचे कट जे ते इथनं आहे. तर खूप मस्त असा हा टॉप आहे कॉटनचा. त्यानंतर यावर ही ओढणी आहे, ओढणी ही खूप मस्त लाईट वेट आणि छान आहे. अशा पद्धतीने आपण ही ओढणी सुद्धा घेऊ शकतो. ट्राय ऑन पार्टमध्ये तुम्हाला दिसेलच की आपण ही ओढणी असताना ड्रेस कसा वेअर करायचा आहे. आणि ही त्याची पॅन्ट आहे. हे बघा, पॅन्ट सुद्धा खूप छान आहे. आणि हा ड्रेस जो आहे तो 3XL मध्ये आहे. तर तुम्हालाही XXL येत असेल तर तुम्ही 3XL मध्येच हा ड्रेस जो आहे तो परचेस करा. खूप छान अशी क्वालिटी आहे. त्यानंतर हा कपडा ना थोडासा जॉर्जेट मिक्स आहे आणि यावर मस्त असं हे वर्क केलेलं आहे. आणि छान असा सणासुदीच्या वेळेमध्ये आपण हा ड्रेस जो आहे तो वेअर करू शकतो. ह्या हिशोबाने हा ड्रेस घेतलेला आहे. आता बघा पुढे सण सुद्धा आले आपले, आषाढ महिना, त्यानंतर श्रावण महिना, सगळं आपलं हे 2 महिने जे ते सणासुदीचे असतात, तर त्या वेळेमध्ये आपण हे ड्रेस जे ते वेअर करू शकतो. याचा टॉप जो आहे तो गुडघ्याच्या वरती म्हणजे शॉर्ट टॉप आहे आणि याच्यावर या पद्धतीने कॅपरी स्टाईल ही पॅन्ट आहे. हा सुद्धा मी 3XL मध्ये घेतलेला आहे. रेयॉनचा याचा फॅब्रिक आहे, पण यात ना थोडंसं कॉटन मिक्स आहे, लाईक सिल्क साडी असते ना त्यासारखं आहे. तर हेही धुतल्यानंतर थोडंसं आकसलं जाईल, त्यामुळे मी XL मध्ये घेतलेला आहे. आणि शक्यतो हा ड्रेस जो आहे तो आपल्याला वॉशिंग मशीनमध्ये धुवायचा नाहीये, हातानेच धुवायचा आहे. आणि मी बऱ्यापैकी काय करते, माझे ड्रेसेस जे ते हातानेच धुवत असते, जेणेकरून ते एकदम असे सैल होत नाही. वॉशिंग मशीनमध्ये काय होतं की ते ताणले जाताना ज्या वेळेला रिन्सला लावतो ना आपण, ते खूप प्रमाणात ताणले जातात, त्यामुळे ड्रेस जे ते ढिल्ले होतात खूप. त्यामुळे मग मी शक्यतो जे ते हातानेच ड्रेस धुवत असते. तर हे बघा, ही अशी त्याची पॅन्ट आहे आणि याला पॅन्टला अशी ही डिझाईन केलेली आहे आणि मस्त अशी ही कॅपरी स्टाईल रेयॉनच्या कपड्यामध्ये मिक्स सिल्क मिक्स रेयॉनचा कपडा आहे. त्यामध्ये ही एक दुसरा हा ड्रेस आहे. हा थोडासा ब्लूइश कलरमध्ये, धूपछाव कलरमध्ये हा ड्रेस आहे आणि खूप मस्त असा ड्रेस आहे. याचा गळा गोल आहे, पुढच्या साईडला काम केलेलं आहे आणि 3/4 बाई आहे. आणि हे कट, हाही ए लाईनचा नाहीये, साधा जो कटचा वाला आपला ड्रेस असतो ना तसा ड्रेस आहे, पण खूप मस्त लुक देणारा आहे. याचाही ट्राय ऑन पॉट मी इथे लावून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता घातल्यानंतर हा कसा वाटतो. तर अशा प्रकारे मी हे 2 ड्रेस घेतलेले आहे. याची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे, नक्की तुम्हाला आवडले तर परचेस करा. आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर पुढचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा, तोवर मी माझं काम करून पटकन येते.